आव्हान इथे भारतापुढे आहे.
अगदी. आणि आपण शेजारी राष्ट्रांशी संबंधाच्या बाबतीत जेव्हा बोलतो, भारतानं आतापर्यंत कुठल्याही शेजारी राष्ट्रामध्ये म्हणा किंवा आता थोडक्यात ह्या नेपाळच्या राजकारणामध्ये म्हणा, थेट हस्तक्षेप केल्याचं कधी दिसून येत नाही. उलटपक्षी आपण जर बघितलं तर नेपाळमधल्या अराजकतेवर देशांतर्गत संवादातून शांततेच्या मार्गाने तोडगा काढला जावा अशीच भारताची भूमिका आहे, नाही का?
निश्चितच भारतासाठी तर हे विषय अधिक तो नाजूक अशासाठी होतो, कारण नेपाळमध्ये दुसरीकडे परस्परांच्या मधलेही जे संबंध आहेत, जसे म्हणलं की जे मधेशी लोक आहेत की जे उत्तर प्रदेश बिहारच्या सीमेवर आहेत आणि तसेच त्याच वंशाचे त्याच संस्कृतीचे लोक आहेत आणि जे पर्वतीय भागात राहणार आहेत त्यांच्यात एकमेकांच्यातला एक प्रकारचा सुप्त संघर्ष आहे. आणि याच्यामध्ये दोघांनाही वाटतं की भारताने आपल्या बाजूला यावं आणि जर भारताने तटस्थता दाखवली तर दोघांनाही वाटतं की भारत मुद्दामून आपल्याला, म्हणजे जे नेपाळमध्ये भारत विरोधी वातावरण गेल्या काही वर्षात तयार झालं होतं ते एका प्रकारे याचीच परिणिती होती की भारताची तटस्थता ही एका प्रकारे भारत आपल्या विरोधात आहे असं लोकांनी त्यांचा समज करून घेतला, ते दूर करायला भारताला खूप प्रयत्न करावे लागले. आणि त्यामुळे एकीकडे भारताला नेपाळमधल्या परकीय हस्तक्षेपाशीही झुंज द्यायची आहे आणि दुसरीकडे नेपाळमधलं जे एक देश म्हणून उभं राहण्यासाठी त्यांच्या समाजाची वीण अधिक घट्ट होण्यासाठीही प्रयत्न करणं भारताला आवश्यक आहे. तिथेही भारत तटस्थ आहे, कोणत्या एका समाजाच्या बाजूने नाहीये असं चित्र आपल्याला करून द्यायचं नाहीये आणि हे मोठं आव्हान आहे.
साधारणपणे नेपाळमध्ये ही परिस्थिती अराजकाची परिस्थिती.